जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजे नवीन वर्षात डिसेंबर दोन हजार पंचवीसपेक्षा काही बदल झालेले आहेत कांद्याच्या बाजारभावांमध्ये. कांद्याच्या आवकेमध्ये पण काही बदल झालेले आहेत. हा ट्रेंड काय आहे आणि त्याचा तुमच्या येणाऱ्या कांद्याच्या बाजारभावांवर काय परिणाम होणार हे आपण आजच्या या सदरामध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाल्यानंतर जो दीर्घ असा म्हणता येईल असा हा पहिलाच व्हिडिओ आहे. या पहिल्या व्हिडिओमध्ये आज खरं तर दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आपण जे जाणून घेणार आहोत ते म्हणजे मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्याचे ट्रेंड कसे आहेत. खरं तर या महिन्याचे ट्रेंड आपल्याला आणखी स्पष्ट होतीलच, पण हे मागचे दोन दिवसामधनं कांद्याच्या आवकेमध्ये काही बदल घडलेले आहेत, ते पण आपल्याला भविष्याच्या दृष्टीने सावध करणारे आहे. निर्णय घेताना आपल्याकडनं चूक होऊ नये त्यासाठीचे हे बदल लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर चला तर आपण आज ते काय बाजारभाव कसे बदलले ते आपण समजून घेऊया. डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारीच्या तुलनेमध्ये या म महिन्यामध्ये कुठला कांदा किती वधारला, कुठला कांदा किती घटला, की जेणेकरून आपल्याला पुढे त्याची तुलना करता येईल आणि पुढचं भविष्य किंवा पुढचं विश्लेषण तुम्हाला स्वतःला ते करता येईल, तो अंदाज येईल. पुढे जाण्यापूर्वी मी विनंती करेन की जे चॅनलला नवीन आहे ते इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. तुमचे प्रतिक्रिया आहेत किंवा लाईक आहेत यांचं मी स्वागतच करतो. तर असं आहे, अहिल्यानगरमध्ये मागच्या आठवड्यामध्ये एक नंबरच्या क्वालिटीचा जो कांदा होता अठराशे सत्त्याऐंशी होता, तो सतराशे पन्नास आला आहे. एक नंबरच्या क्वालिटीमध्ये या सगळ्या महिन्यात साधारण सात पॉईंट तीन टक्के बदल झाला आहे. आणि जो उन्हाळी कांदा आहे, जो ॲव्हरेज क्वालिटी ज्याला म्हणतो, रुटीन क्वालिटी आहे क्वालिटी म्हणतो, त्यामध्ये मात्र साधारण तीन टक्क्यांची वाढ होऊन तो तेराशे त्रेचाळीस गेला आहे, तेराशे पाच रुपये प्रति क्विंटलवरनं. लाल कांद्यामध्ये अठरा टक्क्यांची घसरण झाली आहे अहिल्यानगरमध्ये. लाल कांद्याचे जे दर आहेत ते बाराशे अडतीस आहेत पंधराशे एकवीसपासून. आता या कांद्याचे बाजारभाव कसे राहतील हे आपण आधीच सोमवारी त्याचा रविवारी त्याचा आढावा घेतलेला होता, रविवार आणि सोमवारमध्ये. आणि मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये आपण ते तसं स्पष्ट सांगितले होतं की अहिल्यानगरमध्ये किती राहील आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये किती राहील. तर ते तुम्ही तिथं जाऊन जॉईनच्या बटनावर क्लिक करून ज्यांनी सदस्यत्व घेतलं आहे त्यांना ते भाव आजही ते बघायला मिळतील. आपण बाकीच्यांसाठी आता शनिवार किंवा रविवारी पुर परत पुढच्या आठवड्यासाठी तो व्हिडिओ करूच, तेव्हा आपल्याला पुन्हा एक अंदाज येईल. ठीक आहे. आता अकोला जिल्ह्यामध्ये साधारण साडेसहा टक्क्यांनी कांद्याचे बाजारभाव वधारले, ते चौदाशेपर्यंत आलेले आहेत.
चंद्रपूरमध्ये अठराशे नव्याण्णववरनं चोवीसशे गेले या नवीन वर्षामध्ये आणि सव्वीस टक्क्यांची वाढ आहे, तर इथे दिलासादायक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दिलासा दिलाय कांद्याच्या दरानं, अकराशे तेहतीसवरनं परत तेराशे सरासरी गेलेले आहेत संपूर्ण जिल्ह्याचे दर आणि चौदा पॉईंट सात टक्क्यांची वाढ आहे. लाल कांद्याचे दर आता या घडीला नाही आहे, पण मागच्या आठवड्याचे साधारण मागच्या महिन्याचे होते चौदाशे एकोणसत्तर सरासरी झाला. धाराशिवमध्ये मागच्या महिन्यामध्ये पंधराशे एक्क्याऐंशी रुपये सरासरी दर मिळाला, पण आता मात्र त्या दरामध्ये या महिन्यात किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीला घट झालेली आहे, ते चौदाशे पंचेचाळीस आलेत, आठ पॉईंट सहा टक्क्यांची घट आहे. धुळ्यामध्ये लाल कांदा आता एकवीस पॉईंट दोन टक्क्यांनी वाढलेला आहे, वीस टक्केची साधारण आपण वाढ धरू. तो आता पंधराशे रुपयांनी विकला जातोय, बाराशे सदतीसवरनं पंधराशे रुपयांवर गेला आहे. ज्यांनी थोडं थांबून आता लाल कांदा विकला आहे किंवा ज्यांचा कांदा आता आला आहे एक जानेवारीचा मुहूर्त किंवा दोन जानेवारीचा मुहूर्त, तर त्यांना फायदा होताना धुळ्यामध्ये दिसतो आहे. जळगावमध्ये लाल कांदा अकराशे सातवरनं एक हजारवर आला, इथे मात्र मागच्या महिन्याच्या तुलनेत नऊ पॉईंट सात टक्क्यांची घट आहे. कोल्हापुरामध्ये उन्हाळी कांदा अकरा पॉईंट नऊ टक्क्यांनी म्हणजे बारा टक्क्यांनी घसरून तो आता बाराशे रुपये आणि लोकल कांदा तेराशे रुपये आला, इथे सतरा टक्क्यांची घसरण आहे. मुंबईमध्ये मात्र साडेतीन टक्क्यांची घसरण आहे उन्हाळी कांद्यात, सोळाशे पन्नासवरनं पंधराशे एक्क्याण्णव आलेला आहे. म्हणजे मागच्या सगळ्या महिन्यामध्ये सोळाशे पन्नास रुपये अशी सरासरी राहिली. म्हणजे कधी तो दोन हजारवर गेला, कधी पाचशेच गेला असेल, पण सरासरी मात्र अशी दाखवतो आहे. आणि इथे जी घसरण आहे ती तीन पॉईंट सहा टक्क्यांची आहे. आता ज्यांचा कांदा हा मुंबई बाजारात गेला, उन्हाळी कांदा असेल, तिथल्या हॉटेल व्यावसायिकांसाठी किंवा आणखी काही वेगळ्या कारणांसाठी प्रक्रियेसाठी, तर त्या कांद्याला अजूनही थोड्याशा धूसर अशा आहे की नाही काही तर अगदी न विकण्यापेक्षा त्याला भाव तिथे त्यातले त्यात मिळू शकतो. आता नागपूरला लाल कांदा चौदा टक्क्यांनी वाढले, दर अठराशे शहात्तर गेलेत. उन्हाळी कांदा आठ पॉईंट नऊ टक्क्यांनी घसरला आहे, अठराशे पंच्याहत्तर आहे, पण एकूण तो खूप घसरलेला नाही आहे, स्थिर आहे. नाशिकचं बघूया. नाशिककरांसाठी चांगली बातमी, नाशिकच्या शेतकऱ्यांसाठी मागच्या संपूर्ण महिन्यामध्ये नाशिकची सरासरी साधारण तेराशे त्र्याहत्तर रुपये राहिली. साडेसात टक्क्यांनी वाढ होऊन या आठवड्यात नवीन वर्षामध्ये कांद्यानं पुन्हा ते वधारले. या दोन दिवसाचं जर तुम्ही बघितलं ते आता चौदाशे एकाहत्तर गेले आहेत. आता ही सगळ्या जिल्ह्याची सरासरी आहे. पोळ कांद्याची आवक यावेळेस बऱ्यापैकी झालेली आहे, आज पण काल पण.
आणि पोळ कांद्याचे दर आहेत ते साधारण दहा टक्क्यांनी घसरून सतराशे शहाऐंशी रुपयापर्यंत आलेत पिंपळगावला आणि नाशिकमध्ये, एकोणावीसशे रुपयावरनं सतराशे शहाऐंशी. आता लाल कांद्याचे दर नाशिक जिल्ह्यामध्ये बारा टक्क्यांनी घसरले, सतराशे सत्तेचाळीस. नाशिककरांसाठी आणि एकूण इथल्या शेतकऱ्यांसाठी सांगतो की लाल कांद्याची आणि काही प्रमाणात उन्हाळी कांद्याची बियाणांसाठी किंवा बिजवाईसाठी खरेदी सुरू होती, ती जवळपास संपलेली आहे. अगदीच एखादा चुकार माणूस तो येऊ शकतो, पण आता याच्यानंतर बियाणे कंपन्या पुन्हा ती लागवड करायची रिस्क घेत घेणार नाहीत. अगदी आला तर एखाद दुसरा गाडी विकली जाईल. त्यामुळे आता जे उन्हाळी कांद्याला किंवा लाल कांद्याला जे दर मिळत आहेत ते नॉर्मल ॲव्हरेज आहे. ते मध्येच जे एकदम बियाणांसाठी तीन हजार पाच हजार व्हायचे आणि सरासरी मात्र तो दीड हजार किंवा तेराशेने विकला जायचा, सतराशेने विकला जायचा, आता तसं होत नाही आहे. त्यामुळे तो विषय संपलेला आहे. आता पुण्यामध्ये लोकल कांदा जो आहे किंवा तिथला जो स्था स्थानिक कांदा येतो तो एक पॉईंट चार टक्क्यांनी वाढून तेराशे त्रेसष्टवर गेला आहे आणि उन्हाळी कांदा मात्र पंचवीस टक्क्यांनी वाढला आहे, सतराशेवरनं एकवीसशे चाळीस. आता पुणे आणि हा परिसर पुन्हा हॉटेल इंडस्ट्री बऱ्यापैकी आहे, तिथं उन्हाळी कांद्याची गरज पण आहे या सगळ्या याच्यामध्ये. पण पुण्याचे कांद्याचे दर दहा हजार जरी झाले तरी नाशिकचे किंवा सोलापूरचे दर त्याच्यावर काही फरक पडणार नाही, ते पण तुम्ही लक्षात घ्या. या संदर्भात आपण सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही मेंबरशिप जे झाले त्यांना ते व्हिडिओ मिळेल. सांगलीला वीस टक्क्यांची घसरण लोकल कांद्यामध्ये बाराशे पन्नासपर्यंत आलेला आहे. साताऱ्यामध्ये लोकल कांदा दहा टक्क्यांनी वाढला आहे नवीन वर्षात, सोळाशे शेहेचाळीसवरनं अठराशे अकरा आणि उन्हाळी कांदासुद्धा दीड टक्क्यांनी वाढून सोळाशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल गेलेला आहे. तर सातारकरांसाठी, साताऱ्याच्या शेतकऱ्यांसाठी ही त्यातल्या त्यात दिलासादायक बातमी आहे. आता सातारा हा जो भाग आहे, विशेषतः वाईपासून पुढे पाचगणी, महाबळेश्वर आणि तो सगळा जो पट्टा आहे बंगलोर हायवेचा, तिथे हॉटेल इंडस्ट्री बऱ्यापैकी आहे आणि या सगळ्या ठिकाणी तिथे जो कांदा लागतो तो उन्हाळी कांद्याचा खप जास्त असतो. हेच कारण आहे वाईच्या बाजारात जेव्हा कांदा विकला जातो तेव्हा इतर ठिकाणाच्या तुलनेत तिथे दर जास्त असतात. सोलापूरमध्ये लोकल कांदा बाराशे चोवीसवरनं अकराशे रुपयांवर आला आहे, दहा टक्क्यांची घसरण आहे. आणि आणखी आज सोलापूरमध्ये तब्बल सत्तर हजार क्विंटल कांदा आलेला आहे. सोलापूरमध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे, लाल कांद्याची. आता ठाण्याचं बघूया. इथे कल्याण आणि त्या परिसरातले सगळेच बाजारभाव येतात, ठाणे जिल्ह्याचं आहे. आता इथे ठाण्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा जो माल आहे तो दोन पॉईंट तीन टक्क्यांनी आणि दोन नंबरचा क्वालिटीचा माल दोन पॉईंट सहा टक्क्यांनी वाढलेला आहे. अठराशेवरनं एकोणावीसशे आणि पंधराशेवरनं सोळाशेपर्यंत पोहोचलेले आहे. तर हे सगळे दर आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता चौदाशे अठ्ठ्याहत्तरवरनं या वर्षात किंवा या महिन्यात पंधराशे अडुसष्टपर्यंत पोहोचलेले आहे. अर्थात आपल्याला आणखी आठवडाभरानं याचं पूर्णपणे जे काही विश्लेषण आहे ते करता येईल, ते सगळे आकडेवारी मिळेल. पण सध्या तरी एकूण जे दिसतंय ते चित्र पॉझिटिव्ह आहे. आता जर कोणी विचारत असेल की मी माझ्या उन्हाळी कांद्याचं काय करू किंवा आता मी विकू का, किंवा माझ्याकडे दोनशे गोण्या आहेत, पाचशे गोण्या आहेत, तर या संदर्भात मला असं वाटतं आता फार काही विचार करू नका. तो विषय आता जवळपास संपल्यासारखा आहे. त्यामध्ये मिळालं तर जो काही दर मिळतो आहे तो पदरात पाडून घ्या असंच सगळे सांगतायत, मी तेच सांगेन. लाल कांद्याच्या संदर्भात ऑलरेडी तुम्हाला याच्यावरनं समजेल आणि डिटेल जे काही गोष्टी आहेत, मी म्हणालो की एक चांगली बातमी तुम्हाला देणार आहे याच्यामध्ये पुढचे कांद्याच्या बाजारभावांच्या संदर्भात, पण मी ते थोडंसं एक दिवस उशिरा देईन. तोपर्यंत जोडून राहा, तुमच्या प्रतिक्रिया ज जरूर कळवा. धन्यवाद.